नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर उद्या आहे संडे आणि संडेला आपण बनवणार छान असे दहीवडे. तर दहीवड्यासाठी आपण हे बघा फोतरे म्हणजे साल नसलेली उडीद डाळ घेतली आहे. ही आता मी एक 4-5 पाणी छान धुवून हिच्यात एक अर्धा कटोरा एवढं पाणी वर टाकून ही भिजत घालते आणि मग उद्या आपण छान असे दहीवडे बनवणार आहोत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, रात्री आपण डाळ भिजत टाकली होती, आता सकाळी ही डाळ छान अशी भिजून झालेली आहे. तर आता आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यातून थोडीशी आपण दहीवड्यांना लागते तशी वाटून घेऊया आणि वाटताना आपण त्यात एक 3 एक अद्रकचे तुकडे वाटूया, म्हणजे टेस्टला छान लागतात. तर अद्रक टाकून आपण ही डाळ आता व्यवस्थित घट्ट अशी वाटून घेऊया. कमी पाण्यात वाटायची, आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाहीये. हे बघा, ही डाळ अशी घट्ट वाटून घ्यायची आहे, आपल्याला वड्यांना पातळ डाळ वापरायची नाहीये. ही अशी घट्ट अशी डाळ कमी पाणी टाकून म्हणजे वाटून घ्यायची तिला. ते आता आपण अद्रक खिसून टाकलाय, त्यात आपण आता थोडंसं मीठ टाकूया. मीठ आपल्या चवीप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे, कारण आपण दहीत पण थोडं मीठ टाकतो, त्यात थोडं कमी असलं तरी चालेल. यात मीठ टाकून आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक याला 10 मिनटं म्हणजे अर्धा तास जेमतेम आपण याला असं ठेवूया. 10 मिनटं ठेवले तर एवढे मऊ होणार नाही, त्यामुळे आपण एक अर्धा तास ह्या पिठाला आता असंच ठेवून देऊया, म्हणजे पीठ पण मुरेल आणि अद्रकचा स्वाद पण त्यात छान येईल. तर हे असं आता आपलं वड्यांचं बॅटर इथं तयार झालं आहे. हे घेतलं आता आपण दहीवडे असल्यामुळे दही, तर दही हे बघा मी घट्ट असं दही घेतलं आहे, त्याला असं फेटून घ्यायचं आहे छान असं घट्ट, थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ते छान फेटलं जातं. असं छान असं दही फेटून घ्यायचं आहे घट्ट घट्ट, कारण दही वड्यांना दही घट्ट लागतं. ह्या दह्यांमध्ये आपण घालणार आहोत थोडीशी साखर, हे बघा थोडीशी साखर घालायची म्हणजे दही असं छान असं गोडसर लागतं आणि टेस्ट वड्यांना खाताना मस्त लागते. तर असं थोडंसं या दहीमध्ये साखर घालायची आणि हे छान असं फेटून घ्यायचं दही. मी आणखी एक 5 मिनिटं याला फेटते, म्हणजे असं यात दाटपणा असं काही राहणार नाही, छान असं मऊसूद आपलं दही तयार होईल. तर इथं आपण दहीवडे करताना आपल्याला लाल चटणी लागणार आहे दह्यावर टाकायला. ही मी लाल चटणी ही मी पाणीपुरीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे कशी बनवायची ते, त्यात फक्त पाणी टाकलं होतं आणि ही घट्ट अशी लाल चटणी चिंच गूळ आणि मिक्सरमधून फिरवून घेतली आहे. तर ही लाल चटणी, ही आपली हिरवी चटणी आहे. हिरवी चटणी आपण पुदिन्याची मिरची, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि लिंबू हे टाकून आपण हिरवी चटणी करून घेतली आहे. हे आपल्याला वरतून थोडे सजवायला शेव लागणार आहे, चाट मसाला लागणार आहे. ही आपण साखर दह्यासाठी थोडी केली आहे, इथं तिखट आणि मीठ, एवढ्या पदार्थांमध्ये आपला दहीवडा खूप सुंदर आणि टेस्टी तयार होईल. तर हे सगळं मी आता एक दही अर्धा तासानंतर वडे तळताना तुम्हाला दाखवते आणि हे सर्व पदार्थ तोपर्यंत असेच ठेवून देते. हे बघा, दहीवडे तळल्यानंतर आपल्याला कोमट पाण्यात टाकायचे आहेत. त्यासाठी मी गॅसवर एका साईडला थोडंसं नॉर्मल कोमट होण्यासाठी पाणी इथं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे काळं मीठ आणि जिरं याची पावडर केलेली, त्याच्याने टेस्ट छान येते. ते थोडीशी पावडर मी यात टाकून देते आणि हे पाणी मी कोमट झाल्यानंतर गॅस बंद करते. आणि एका साईडला मी दहीवडे तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे, तर तेल आता नॉर्मल गरम होते तोपर्यंत हे बघा मी आता पिठामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेतलाय मी हे सगळं व्यवस्थित कालवून घेते आणि मग तळताना दाखवते. बघा, तेल असं छान असं कोमट गरम झालेलं आहे, तर त्यात आपल्याला वडे टाकायचे आता. तर हे बघा, मी असा एक वडा तळून घ्यायचा आहे छान, अगदी छान झालं पीठ, पीठ खूप सुंदर झालं, त्यामुळे वडे पण छान होतील. तर आता असे गोळे करून आपल्याला या तेलात छान असे सोडायचे. हे बघा, टाकल्या टाकल्या वडे असे छान वर येतील. तर छोटे छोटे तोडायचे आहेत, कारण ते नंतर फुलतात. तर आपल्याला छोटे छोटे असे वडे तळून घ्यायचे आहेत, छान होतात. आणि पीठ जेवढं तुम्ही छान मोडाल तोपर्यंत पीठ गोळे छान होतात. हे बघा, मी टाकून घेतले, आता मी तळून घेते छान असे. ते छान असे कुरकुरीत तळून झालेले आहेत. तर मी छोटेच टाकले होते, पण ते तळल्यानंतर फार फुलतात. हे बघा, आपले हे वडे तळून तयार आहे. आता मी बाकीचे वडे पण असेच तळते आणि मग तुमच्याशी बोलते. हे बघा, आपले वडे तयार आहे. हे बघा, छान असे मी दही वडे तळून घेतलेत. तर अगदी आतून पण क्रिप्सी येते. हे बघा, मी तोडून दाखवते. हे बघा, आतून पण कच्चे वगैरे काय नाही, अगदी क्रिप्सीपणा त्यांना आलेला आहे. आता मी जे आपल्याला जेवढे लागतील तेवढेच आपण पाण्यात टाकायचे आहेत एक 5 मिनटं अगोदर. तर एक 4-5 वडे मी आता ह्या पाण्यात टाकून घेते, कोमट पाण्यात, म्हणजे जे आपल्याला प्लेटिंगला लागतील. ते बघा, 1, 2, हे 3, 4 आणि एक 5. एक 4-5 वडे म्हणजे जे तुम्हाला प्लेट लागणार आहे तेवढेच वडे तुम्ही पाण्यात एक 5 मिनटं अगोदर भिजत घालायचे आणि प्लेटिंग करायचं आहे. तर मी हे प्लेटिंगसाठी थोडेसे वडे यात टाकून ठेवलेले. तर हे मी आता एक 5-10 मिनटं भिजू देते आणि मग आपण प्लेटिंगला सुरुवात करूया. वडे माझे असे छान असे तळून झालेले आहेत. तर एवढे आपल्याला लागणार नाहीत, तर आपल्याला आता जेवढे खायला लागणार आहेत तेवढेच मी इथं पाण्यात टाकले छान. ते बघा, ह्या वड्यांचा म्हणजे ह्या वड्यांचा तळलेल्या वड्यांचा आणि ह्या पाण्यात भिजलेल्या वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. ते बघा, हे ना अशाच आपल्याला यातून सगळं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. हे छान फुललेत आता वडे. तर हे छान असे दाबून यातलं पाणी आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. तर आता लागणार तसे टाकून घेते, म्हणजे एक 10 मिनिटांनी हे पण आपण खाऊ शकतो. तर हे एक 5 वडे मी यात टाकून दिले, ते 10 मिनिटांनी खाऊ शकतो. आणि हे बघा, मी पाण्यातून पिळून सगळे वडे काढलेले आहेत, हे बाउलमध्ये ठेवले. तर यावर आपण सुरुवातीला दही वडे असल्यामुळे आता हे सर्व करणार आहोत, वाढणार आहोत प्रत्येकाला खायला. तर यात आपण सुरुवातीला सगळ्यात आधी टाकायचे दही. तर दही आपल्याला भरपूर टाकायचं आहे, कारण दही ॲब्झॉर्ब ते वडे शोषून घेतात, त्यामुळे आपण त्यात भरपूर असं छान असं दही टाकायचं. दह्यामध्ये आपण फक्त साखर आणि मीठ आणि थोडंसं चाट मसाला एवढंच आपण मग असे घातलेले आहे. हे बघा, हे असं छान असं दही त्यावर आपल्याला सर्व करायचं आहे.
कारण दह्यामध्ये वडे व्यवस्थित असे भिजले पाहिजेत, त्यामुळे आपल्याला असं छान असं दही टाकून घ्यायचं आहे. बघा, मी छान असं दही सर्व वड्यांमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर दह्यामध्ये ते वडे छान भिजत आहेत आपले. तर त्यावर आपल्याला आता टाकायचं आहे ग्रीन चटणी. ग्रीन चटणीमुळे दिसायला पण छान दिसतं आणि अगदी हॉट लाल चटणी, दही, वडे आणि ग्रीन चटणी. आता यावर आपल्याला घालायचं आहे मस्त असं थोडंसं तिखट. तिखट आपल्याला असं हे बघा थोडंसं अगदी दिसण्यासाठी, छान दिसण्यासाठी असं थोडंसं तिखट घालायचं आहे. टेस्ट पण छान लागते तिखट. नंतर त्यावर आपल्याला घालायचं आहे चाट मसाला. हे बघा, एक असं थोडंसं अगदी टेस्टसाठी असं चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं चवीपुरतं मीठ, मसाल्यांवर मीठ, आणि त्यावर आपण केलेले जिरेपूड, भाजलेल्या जिऱ्यांची पूड. टेस्टला छान लागतं आणि सर्व त्यावर थोडंसं एक छान दिसावं आणि टेस्टला पण छान लागावं म्हणून आपण थोडेसे असे शेव घालायचे. म्हणजे दहीवडा अगदी परफेक्ट आपला हॉटेलसारखा घरच्या घरी छान असा तयार होतो. यावर मी आता घालणार आहे थोडंसं छान दिसण्यासाठी कोथिंबीर. हे बघा, आपला दहीवडा अगदी छान हॉटेलसारखा तयार आहे. तर दिसायला पण छान दिसतो आणि टेस्टला पण खूपच छान लागतो. तर असाच दहीवडा आपल्याला बनवायचा आहे. आपला दहीवडा अगदी छानच तयार आहे. तर मी थोडंसं तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, अगदी इझिली ते तुटतात, मऊ होतात आणि खायला पण खूपच टेस्टी लागतात. तर हे बघा, असं दहीवडा छान तो खायचा आहे आणि असाच बनवायचा आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर नक्की please like, share, subscribe. Thank you so much. Bye.